पुण्याच्या पर्यटक तरुणीचा बळी घेतल्यानंतर गोव्यात उत्तर भारतीय व्यावसायिक बेकायदेशीरपणे पॅराग्लायडिंग व्यवसाय करत असल्याचं goa सरकारच्या लक्षात आलंय. गेल्या काही वर्षांपासून केरी पठारावर police प्रशासन आणि सरकारच्या डोळ्यात धूळ फेकून हे परप्रांतीय कोट्यवधी रुपयांची कमाई करत होते. यातील एक पैसाही गोव्याच्या तिजोरीत भरत नव्हते. त्यामुळं सरकारनं या व्यवसायाला आता गांभीर्यानं घेतलं असून तो कायदेशीर करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. जोपर्यंत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत हा व्यवसाय बंद ठेवण्याचे आदेश सरकारनं जारी केलेत. त्यामुळं पर्यटकांना तुम्ही गोव्यात पॅराग्लायडिंगसाठी येण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला काही काळ वाट बघावी लागेल. याच विषयाची सविस्तर माहिती देणारा हा खास डिजिटल वृत्तांत. पेडणे तालुक्यातील केरी गावाजवळील पठारावर पुण्याच्या शिवानी दाभाळे या 26 वर्षीय तरुणीचा पॅराग्लायडिंग करताना मृत्यू झाला. तिच्याबरोबरच पॅराग्लायडिंग ऑपरेटर सुमन नेपाळी याचा देखील मृत्यू झाला. या घटनेनंतर पर्यटन खात्यानं राज्यभरात पॅराग्लायडिंगवर काही काळासाठी बंदी घातली आहे. केरीतील घटनेतून पॅराग्लायडिंग व्यवसायातील बेकायदेशीरपणा उघड झाला आहे. पठारावर इतकी वर्ष उत्तर भारतीय हा व्यवसाय करत होते, मात्र सरकारी तिजोरीत कवडीचीही भर घालत नव्हते. आश्चर्य म्हणजे या व्यवसायाकडे सर्वच प्रशासकीय यंत्रणेनं कानाडोळा केला होता. मात्र पुण्याच्या तरुणीचा बळी गेल्यानंतर प्रशासनाची पळापळ सुरू झाली आहे. हा व्यवसाय करणारे परप्रांतीय पर्यटकांच्या सुरक्षेची कुठलीही दक्षता घेत नाहीत. त्यामुळे पर्यटकांचा जीव गेल्यास गोव्याचं नाव खराब होत आहे. म्हणूनच प्रशासनानं आता कायदेशीर नियमांचं पालन करणाऱ्या व्यावसायिकांना परवानगी देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणूनच व्यावसायिकांनी संबंधित खात्याकडे रीतसर अर्ज करावेत असं आवाहन पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी केलं आहे.
ट्युरिस्ट सारको आसचो, सेक्युअर आसचो, हे सगळे प्रयत्न goa सरकार घेता. पर्यटन खातें सांबाळटकर रेगुलेशन सारकें आसचें हाजेरूय आमी भर दिल्लो आसा. इलिगल एक्टिविटीज नाल्यार जांकां कांयच परमिशनां ना ते खंयची फाटली दारां काडून खंय पावतात ताच्या खातीर एखादी एक स्ट्रिक्ट एक्शन घेवचें पडटा. आमी सद्या पॅराग्लायडींग सस्पेंड केल्लें आसा. सांगपाचो मुद्दो एक म्हणल्यार paragliding is a activity, it is a adventure sport, it is a extreme sport. आनी जेन्ना एक्स्ट्रीम स्पोर्ट आसता आमी कितलेय रेगुलेशन केलें, कितलेय केलें जाल्यारूय there are chances that this type of things can occur because being a extreme sport. पूण रेगुलेशन समज पाळना आमी करूंक दिवचे ना हाजेर आमी ठाम आसा. सस्पेंड केल्या, बॅन न्हय. We have said whoever is doing paragliding or this type of activities तांणी येवन आपले पेपर, रेक्विजीट परमिशन सगळें दाखोवचें आनी तांकां समज आसा सारकें जाल्यार रेगुलेट करून तांकां परमिशन दिवप हें आमचें एक्टिविटी ट्युरिजम डिपार्टमेंटाचें काम. पूण समज इलिगल एक्टिविटीज चल्ल्या जातूंतल्यान अशे ट्युरिस्टांक त्रास मरण येतलें, as we sympathise with the family, The life lost is lost आनी थंय खंयच कॉम्प्रोमायज ना. We are very clear that we are safe and secure, we want to be safe and secure. So कोण म्हणटा बॅन जाल्यार ते मिसइन्फॉर्मेशन क्लियर करून दिता. पूण जंय पांय दवरचो पडटलो, we'll keep our foot down, we'll have to keep our foot down in the interest of Goa and in the interest of tourism for Goa. So ह्यो गजाली थोड्यो कांय कोणाक खबर ना, तांकां ते सर्क्युलर तुमच्या माध्यमांतल्यानूय वचुनी की बॅन न्हय पूण सस्पेंड म्हणून, for them to comply with the required procedures.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.